Babdya ए, आता आपण आहे ना कॅट वॉक करू बरं का, आणि वरती जाऊ. आणि बाईकची चावीच विसरली, त्याच्यामुळे आज काय बाईक राईड नको आपल्याला. का मारायची बाईक राईड? हिरो बब्या चल इथे इथं इथं मारू आपण. चल तिथं ठेवून येतो मोबाईल, मग तिथून नाही ना मग इकडं तुला परत घ्यायला येतो. इकडून ये आता. चल चल पांढऱ्या, चल पांढऱ्या. काय चल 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 पटकन चल इथे. अरे मागं वळू नको, इकडे चल, इकडे चल, पुढे चल, इकडे मागं, इकडे इथे इथं बस, बस खाली, खाली बस, खाली बस. अरे खाली बस म्हणलं रे बब्या. चल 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 चल, बस इथे, बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस थोडं. हा छान वाटतंय ना तुला खाली आणल्यावर. तुम्हाला तर वाटतंय तुला सारखं खाली आणायलाच पाहिजे बब्या, कारण तू आहे ना वरती आहे ना, वरती असलं तर मारतो तू. इमेज अशी रॉयल वाटते माझ्या. हा बोल ना. चल चल चल, काय इकडे, अरे इकडे रे बाळा, इकडे चल, इकडे चल, हे बघ, अरे चल चल चल, काय मी लावलं, काय होते, बस खाली. कुठं पण जायचं असतं याला, चालायला पाहिजे तुला नुसतं. चल तिकडे चल, तो फिरलाच माघारी.
सगळ्यांना सगळ्यांचं देणं घेणं, कोण बोलतोय, कोण काय करतोय, कोण काय हे करतोय, सगळ्यांवर लक्ष असतं.
प्रोफेशनल.
बापडे.
अरे बघतोय एकीकड, चालतोय एकीकड, जरा नीट चाल बाबड्या. मग आता एक काम करू आपण, वरती चल ना वरती बघा. हो नाही तू नाही, चल वरती, चला वरती आता. बस झालं आता, बस झालं. मला कंटाळा आला रे बब्या, कंटाळा आला. चल चल बापरे. हे हिरो बघ्या, काय मी आहो, काय मी आहो. अवघड आहे तुझं खेळच, अवघड आहे बाबड्याचा. मी काय बोलतो, असं खाली आल्यावर जरा असं शांत बसतो, मग वरतीच घरात का शांत बसत नाही तू रे? हा Kingbabdya, तिथं नाही ते कुठं जमते तुला घरात. चल बाईक राईडच मारू आपण तुला. चल चल बाईक राईड मारू आता. चल मारायची ना राऊंड मारायचा ना गाडीवर बब्या, राऊंड. चला शबाश शबाश शबाश, चल.